बोला.
मी अमोल शिवाजीराव जाधव उपोषण करता. आज कालपासून त्यांचे पेपरला ॲड येत आहेत. मी कारखाना कारखान्याचे देणे देणार, वीस कोट दिले, अमकं दिलं तमकं दिलं. त्यांचे काय बगल बच्चे जे कारखान्याचे सभासद नाहीत ते पेपरवर ॲड फिरवा लागले. त्यांचं नाशिक जगदाळेचं असेल, पण वस्तुस्थिती तुळजापूर तालुक्यातली अशी आहे, शेतकऱ्याला ह्यांनी एकही रुपया दिलेला नाही. फक्त पाच हजार टाक, सहा हजार टाक करा लागलेले. शेतकऱ्याची परिस्थिती अशी, सावकाराकडनं व्याजानं पैसे काढून यांनी ऊस घालवलेले आहेत. मालक तोडा असेल, हार्वेस्टरला असेल, टोळीवाल्याला पैसे दिलेले असतील. आज एवढी परिस्थिती बिकट असताना ह्यांनी नुसतं पेपर ॲड करायला, मग ह्यांनी वीस कोटीची पेपरला ॲड जशी द्यायला लागलेत पत्रकार परिषद, तसे त्यांनी वीस कोटीचे जेवढे दिलेले आहेत त्या सभासदाची त्यांनी यादी जाहीर करावी. किती न दिला, काय न दिला, हप्ता किती न दिला, नुसता वीस कोटी दिला. मी म्हणतो सुनील चव्हाण तालुक्याचं देणं पाचशे कोटी असं म्हणून जमत नाही. प्रत्येक सभासदाची त्यांनी या ज्याला पैसे टाकले त्याची यादी जाहीर करावी. आणि दुसरी गोष्ट राहिलेली, आणि भोसले हा कार्यकारी संचालक यांनी कारखान्याच्या कर्मचाऱ्याचं दिवाळीला पैसे देतो म्हणला दहा दहा हजार रुपये, ह्यानं दोन कोटी रुपयाचं भंगार विकलं. ह्या भंगाराच्या पावत्याचं जाहीर करावं, त्यानं दोन कोटी रुपये खर्चिले कुठे जाहीर करावं. त्या बगल बच्चांना एक माझं सांगणं आहे, व्यवस्थित वागा, नाहीतर तुमचे बोगस करार, तुम्ही कारखान्याचं काय काय आणलंय, शेतकऱ्याला किती फसवलंय, ही तालुक्याला उघडं केल्याशिवाय राहणार नाही. आणि बाईट देताना व्यवस्थित द्या. तुम्ही सभासद नव्हत, तुम्ही आज सुनील चव्हाणापाशी आलेला आहात. हो, आम्ही चौऱ्याण्णवपासून या कारखान्यासोबत आहोत, कारखान्याचे सभासद आहोत, कारखान्याचे मालक आहोत. तुम्ही बगल बच्चे, तुम्हाला टेंडर मिळतं, तुम्हाला त्याचे पैसे खायला मिळतात. अशा प्रतिक्रिया द्यायच्या असेल तर सभासद म्हणून समोर या आणि शेतकऱ्याच्या पाठीशी राहावं हे माझं सांगणं आहे तुम्हाला. नाहीतर उगा एखाद्याचं हित म्हणून तुम्ही काही बोलू नका बगल बच्चानो, मला तुमचं सांगणं आहे. आणि यांनी माझी एकच मागणी आहे, यांनी वीस कोटी रुपये दिलेले आहेत ना, यांनी पूर्ण तत्वसह यादी जाहीर करावी.
राम सुतळे, वडगाव देव.
अं, कधी घातला ऊस कारखान्याला?
आता चार पाच महिने झाले झालो.
किती पेमेंट येणार तुमचं?
माझा एकोणीस टन वर काय तर गुंठे गेले, एकोणीस टन वर काहीतरी गेले.
तरी अंदाजे किती रक्कम आहे तुमची कारखान्याकडे येणं?
पन्नास पंचावन्न हजार.
बरं, मग आता काय परिस्थिती आहे? कारखान्याकडे गेलतो का तुम्ही? काय म्हणले?
गेलतो, पुढल्या सोमवारी टाकता, गुरुवारी टाकता.
चाल ढकल चालू आहे.
हां.
मग आता तुमचं
मग त्या हार्वेस्टरला मी नऊ हजार रुपये एकरनं सावकाराकडून पैसे काढून दिला काढण्याच्या वेळेस हार्वेस्टरला ऊस काढण्यासाठी चार एकर ऊस होता, अजून बिल नाही.
काढणीच्या वेळेस, ऊस काढणीच्या वेळेस मा
आणि माझी एकतर आर्थिक परिस्थिती आहे. आणि जर काय माझ्या जीवाचं बरं वाईट झालं तर ह्याला जबाबदार सुनील चव्हाण आणि दत्ता शिंदे रे.
मग आता तुमची घरची परिस्थिती काय कशी आहे आता सध्याच्याला? का पैशामुळे तुमच्या आर्थिक अडचण व्हायला का आता?
लय अडचण आहे. याजाचे पैसे मागायला लागले.
म्हणजे तुम्ही कर्ज काढून हार्वेस्टरला पैसे ते काढण्यासाठी क- खर्च केला होता?
हां, काढण्यासाठी रोखीन आणलेला.
ख- हां, म्हणजे तुमच्या पदरूनच खर्च केला आहे.
हा, पदरून केला.
काय एक- एखादा हप्ता मिळाला का? काय पैसे मिळाले का कारखान्याकडून? का काहीच नाही रुपया मिळाला?
काहीच काहीच नाही नाही.
एक रुपया मिळाला नाही का अजूनपर्यंत?